माणगाव येथे संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साहात. चंदगड तालुक्यातील माणगाव येथे श्री संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाला. 19 व 20 ऑगस्ट 2025 या 2 दिवसात धार्मिक विधी, प्रवचन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाची मुसाफिरी झाली. सोहळ्याची सुरुवात मंगळवारी सकाळी मूर्ती अभिषेक व पूजनाने झाली. यानंतर अभिषेक, गंगापूजन, काससपूजन, दिव्यपूजन, ध्वजपूजन, पताका पूजन अशा धार्मिक विधींनी वातावरण पवित्र झाले. दिवसभर भक्तिगीत, प्रवचन व कीर्तन कार्यक्रम पार पडले. अखंड वीणा सेवा दुपारी 12 पासून रात्री पहाटेपर्यंत सुरू राहिली. यामध्ये माणगाव व पंचक्रोशीतील महिला, पुरुष, भजनी मंडळाचा उत्स्फूर्त सहभाग होता. संध्याकाळी हबप लक्ष्मण मानकोजी गडकरी यांचे प्रवचन तर रात्री हबप नारायण मगदूम महाराज आजरा धामणे यांचे कीर्तन रंगले. रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत जागर भजन सेवेमुळे परिसर दुमदुमून गेला. दुपारी सकाळी हबप नारायण मगदूम महाराज यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. कीर्तनानंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांनी मोठ्या संख्येने घेतला. या 2 दिवसांच्या कार्यक्रमांना पंचक्रोशीतील मान्यवर, संत समाज प्रमुख, कार्यकर्ते व असंख्य भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. आयोजक श्री संतसेना महाराज नाभिक समाज माणगाव यांनी भाविकांचे आभार मानले.